जग बदलणारा बापमाणूस. लेखक जगदीश ओहोळ. भाग 17. कोलंबियाच्या इतिहासात बापमाणूस. कोलंबिया विद्यापीठात शिकायला जाण्यासाठी त्यांच्याकडे पैसेही नव्हते. कोलंबिया विद्यापीठात जाऊन शिकावे अशी घरची परिस्थितीही नव्हती. परदेशात जाऊन शिकावं अशी कोणतीच कौटुंबिक व सामाजिक पार्श्वभूमी त्यांना नव्हती. जागतिक विद्यापीठात जाऊन शिका असं सांगणारा कोणी मार्गदर्शकही नव्हता आणि त्यांच्या जवळचं कोणी परदेशात जाऊन शिकत नव्हतं की ज्यांच्या आधाराने परदेशात जावं. परंतु ज्ञानग्रहणाची जिद्द तशी बुद्धिमत्ता, ओढ मात्र त्यांच्या ठाई होती. त्या जिद्दीच्या जोरावर आणि अभ्यास करण्याची तयारी असण्याच्या बळावर भीमराव आंबेडकर यांनी 1913 साली बडोद्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानाच्या वतीने मिळालेल्या शिष्यवृत्तीच्या साहाय्याने अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये MAच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. पुढे त्यांनी PhD ही कोलंबिया विद्यापीठातूनच केली. Professor John Dewey, Professor John Dewey, Professor Jeb Shotwell, Professor James Harvey Robinson आणि प्रोफेसर सेलिंगमन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोलंबिया विद्यापीठात लाभलेले प्राध्यापक होते. यातील प्रोफेसर सेलिंगमन यांच्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विशेष स्नेह होता. तो पुढेही अनेक वर्ष टिकला. या प्राध्यापकांना भीमराव आंबेडकर या विद्यार्थ्यांमध्ये विशेष गुण दिसत होते. हा विद्यार्थी नक्कीच पुढे आपल्या ज्ञानाच्या जोरावर काहीतरी भव्य दिव्य करेल याची या प्राध्यापकांना खात्री होती. म्हणूनच हे प्राध्यापक आंबेडकर यांना विशेष मार्गदर्शन करत होते. कोलंबिया विद्यापीठानंतर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या लंडनच्या मान्यवर विद्यापीठातून शिक्षण घेऊन आंबेडकरांनी भीमराव आंबेडकर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा प्रवास पूर्ण केला. भारतात येऊन सामाजिक क्रांतीच्या नव्या पर्वाला त्यांनी सुरुवात केली. त्यांनी भारतातील कोट्यवधी अस्पृश्यांच्या आयुष्यात नवीन पहाट आणली. नव्हे तर ते समस्त भारतीयांच्या जीवनात प्रज्ञासूर्य ठरले. आपल्या ज्ञानाच्या कर्तृत्वाच्या तेजाने भारतात समतेची नवी पहाट उगवली आणि स्वतंत्र भारतात जी नवी संविधान निर्मिती झाली त्या संविधान निर्मितीत त्यांनी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली आणि संविधान पूर्णत्वास नेले. त्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. कोलंबिया विद्यापीठालाही या गोष्टीचा अभिमान वाटतो की आपल्या एका विद्यार्थ्याने भारतासारख्या महाकाय देशाची राज्यघटना लिहिली. त्या राज्यघटनेच्या जोरावर भारत आज 75 वर्षामध्ये जगात प्रचंड प्रगती करताना दिसत आहे.
एक नवी महासत्ता म्हणून भारत उदयास येत आहे. ही सर्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाची देणगी आहे, हे सर्व जग मान्य करत आहे. संविधान निर्मितीबरोबरच कोलंबिया विद्यापीठाचे माजी विद्यार्थी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये जे अमूल्य योगदान दिलं, त्याबद्दल कोलंबिया विद्यापीठही त्यांचा गौरव करते. भारतातील शेती, कामगार, महिला, शेतकरी, व्यापारी, पत्रकारिता, न्यायव्यवस्था अशा एक ना अनेक क्षेत्रामध्येच नव्हे तर भारतातील प्रत्येक क्षेत्रामध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे अमूल्य असे योगदान आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान विचारात घेतल्याशिवाय आधुनिक भारताचे मूल्यमापन होऊ शकत नाही, हे सर्व जगाने मान्य केलं आहे. तसेच ज्या प्रकारे भारतामध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक आंदोलन उभे राहिले, गुलामांना गुलामीची जाणीव झाली आणि हजारो वर्षाच्या व्यवस्थेला, शोषणवादी शोषण व्यवस्थेला हादरे बसले आणि भारतात सर्वसामान्यांना हक्क व अधिकार मिळाले, हे जगातील समस्त शोषित वर्ग पाहत होता व विविध देशातील शोषित, वंचित, सर्वहारा वर्गाला ही लढाई आपली वाटू लागली. जगामध्येही डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची एक लाट निर्माण झाली व त्यातून संपूर्ण जगात सामाजिक परिवर्तन झालेले दिसून येते. हे सर्व पाहून कोलंबिया विद्यापीठास आपल्या या माजी विद्यार्थ्याबद्दल अभिमान वाटतो. कोलंबिया विद्यापीठाच्या School of International and Public अफेअर्सच्या हॉलमध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं पेंटिंग मोठ्या दिमाखात लावण्यात आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे कोलंबिया विद्यापीठाने जगभरातील राष्ट्रांच्या राज्यघटना आणि कायद्याच्या अभ्यासासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर अध्यासन स्थापन केलं आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचं शिल्प आणि त्यांच्या कामाचा गौरव करणारं साहित्यही ठेवण्यात आलं आहे. एक प्रकारे बाबासाहेबांचा कोलंबिया विद्यापीठाने केलेला हा जागतिक सन्मानच आहे. कोलंबिया विद्यापीठातून आजपर्यंत जगाला खूप महान दर्जाचे विद्यार्थी मिळाले आहेत, ज्ञानवंत विद्यार्थी मिळाले आहेत. संपूर्ण जगातील ज्ञानवंतांना व जगावर प्रभाव टाकणाऱ्या व्यक्तिमत्वांना घडवणारे विद्यापीठ म्हणून कोलंबिया विद्यापीठ प्रख्यात आहे. डिसेंबर 2021पर्यंत आकडेवारीनुसार कोलंबिया विद्यापीठातून अमेरिकेचे 4 राष्ट्राध्यक्ष, विदेशी राष्ट्रांचे 34 राष्ट्राध्यक्ष प्रमुख, संयुक्त राष्ट्राचे 2 सरचिटणीस, युनायटेड स्टेट्स सर्वोच्च न्यायालयाचे 10 न्यायमूर्ती तर 125 राष्ट्रीय विज्ञान अकादमीचे सदस्य, 103 नोबेल पारितोषिके विजेते, 53 जिवंत अब्जाधीश, 23 ऑलिम्पिक विजेते, 33 अकादमी पुरस्कार विजेते विद्यार्थी आजवर या कोलंबिया विद्यापीठाने घडवले आहेत. अशी महान विद्यार्थी घडवण्याची परंपरा असणाऱ्या कोलंबिया विद्यापीठातून भारतातील एका अस्पृश्य परिवारात जन्माला आलेले भीमराव आंबेडकर यांनी आपले MH PhD हे शिक्षण पूर्ण केले.
विशेष म्हणजे विद्यापीठाने नेमून दिलेल्या कालावधीच्या आधी त्यांनी हे शिक्षण पूर्ण केले. पुढे कोलंबिया विद्यापीठाने डॉ. बाबासाहेब आंबेडकर, भारतीय केंद्रीय मंत्री, संविधानाचे शिल्पकार व त्यांच्या विचारांचा, तत्वांचा जगावर होत असणारा प्रभाव हे सर्व पाहून 5 जून 1952 साली डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना मानद LLD doctor of law ही पदवी सन्मानाने बहाल करून आपल्या जागतिक कीर्तीच्या माजी विद्यार्थ्याला गौरवान्वित केले. The Columbians ahead of their times या गोष्टींचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे व ती आपणापर्यंत पोहोचवणे महत्त्वाचे वाटते. ती म्हणजे अशा महान कोलंबिया विद्यापीठाला सन 2004 साली 250 वर्ष पूर्ण होत असल्याने कोलंबिया विद्यापीठाने आपल्या आजवरच्या कारकिर्दीत विद्यापीठात शिकलेल्या सर्वात बुद्धिमान व आपल्या बुद्धीच्या जोरावर जगावर प्रभाव टाकणाऱ्या 100 सर्वश्रेष्ठ विद्यार्थ्यांची the Columbians ahead of their times या नावाने एक यादी प्रसिद्ध केली आहे. कोलंबिया विद्यापीठाने 250 वर्षाच्या कालावधीमध्ये जगातील अनेक महान व्यक्तिमत्वे घडवली. वर ती आकडेवारी दिलेलीच आहे. यापेक्षाही अजून मोठी यादी बनू शकते. कोलंबिया विद्यापीठाने ही जी 2004 साली एक यादी प्रसिद्ध केली, त्या यादीत अनेक महान, जगप्रसिद्ध व जगावर प्रभाव टाकणाऱ्या व्यक्तिमत्वाची नावे आहेत. The Columbians ahead of their times या यादीमध्ये एकाच भारतीयाचे नाव आहे. विशेष म्हणजे या यादीत एकच असणारे हे भारतीय नाव क्रमांकावर एकवर आहे आणि त्या महान भारतीयाचे नाव आहे डॉ. बाबासाहेब आंबेडकर. यावेळी कोलंबिया विद्यापीठाने डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख आधुनिक भारताचा निर्माता असा केला आहे. कोलंबिया विद्यापीठाच्या इतिहासात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा अत्यंत विद्वान असा विद्यार्थी एकही नाही, असे खुद्द विद्यापीठाच्या कुलगुरूंनी आपल्याला प्रत्यक्षात सांगितलेले आहे. या ठिकाणी भारतातील आणि जगातली विद्यार्थ्यांची आवर्जून लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की याच डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना कोलंबिया विद्यापीठात शिकायला जायला पैसेही नव्हते. महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी जेव्हा शिष्यवृत्ती दिली तेव्हा त्यांना परदेशात शिकायला जाता आले. कोलंबिया विद्यापीठात गेल्यानंतर पैसे कमी असल्यामुळे दुपारचे जेवण करणेही ते टाळत होते आणि दिवसातून एक वेळच जेवण करून ते दिवस काढत होते. विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये तासन तास अभ्यास करत बसायचे. एकीकडे भारताला त्यांची पत्नी माता रमाई या गरिबी फाटक्या संसाराला ठिगळं लावत होत्या, तर त्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानवंत जागतिक विद्यापीठ असणाऱ्या कोलंबिया विद्यापीठामध्ये ज्ञानार्जन करत होते. परिस्थितीने निर्माण केलेली किती मोठी दरी आहे.
एकीकडे परिवाराला आज काय खावं हा प्रश्न होता, तर दुसरीकडे खायला काहीही नसलं तरी मी आज कोणतं पुस्तक वाचावं हा प्रश्न डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर असायचा. संसारापेक्षा, पोटापेक्षा, पत्नीच्या सुखापेक्षा, मुलाबाळांच्या हितापेक्षा डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यासाला जास्त महत्त्व दिलं. शिक्षण पूर्ण करण्याला अधिक महत्त्व दिलं. म्हणून कोलंबिया विद्यापीठालाही आज 100 वर्षांनंतरही या माजी विद्यार्थ्याची आवर्जून दखल घ्यावी लागते, पुढेही घ्यावी लागेल. कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका आणि संपूर्ण जग भारताच्या या सुपुत्राच्या त्यागाची, कष्टाची, विद्वत्तेची आणि असामान्य कर्तृत्वाची दखल पावलोपावली घेत आहे आणि पुढेही घेत राहील. पण खरी गरज आहे ती समस्त भारतीयांनी भारताच्या या सुपुत्राला समजून घेण्याची, त्यांना आदर्श मानण्याची आणि त्यांच्या पावलांवर पाऊल टाकत या भारतातून नवे आंबेडकर निर्माण होण्याची. कारण काळ जरी बदलला असला तरी प्रत्येक काळाला आंबेडकरांची गरज आहे. आंबेडकरी विचारधारणेची गरज आहे. आंबेडकरी विचारधारा हा कोणत्याही एका जातीच्या धर्माचा मालकी हक्क नाही. आंबेडकरी विचारधारा ही न्यायाची विचारधारा आहे. ही लढणाऱ्यांची विचारधारा आहे. ही शिक्षणाची विचारधारा आहे. आंबेडकरी विचारधारा ही समतेची विचारधारा आहे. या देशात आणि जगात जिथे जिथे न्यायासाठी आवाज उठवायचा असेल, हक्कासाठी लढावे लागेल, तिथे तिथे आंबेडकरी विचार हा शस्त्र बनून लढणाऱ्यांच्या हाती असेल व न्यायासाठी लढणाऱ्याला तो विजय मिळवून देईल. कारण जगाच्या इतिहासात मागील 100 वर्षात जिथे जिथे अन्याय झाला तिथे तिथे न्याय मिळवण्यासाठी उभे राहिले ते आंबेडकरी विचारधारा आत्मसात करणारे लोक. त्यामुळे जाती धर्माच्या पलीकडे आंबेडकर यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून आजच्या प्रत्येक विद्यार्थ्याने स्वीकारणे गरजेचं आहे. गाजवले अमेरिकेचे कोलंबिया, सोडली सारी मोहमाया. जग बदलण्या घेतले शिक्षण, समाजासाठी झिजवली काया. उपकार कसे फेडू तुझे, सांग भीमराया, सांग भीमराया, सांग भीमराया. धन्यवाद.